देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. तसेच विविध राजकीय पक्षांकडून प्रचार सभा व जाहीर सभा घेण्यात येत आहेत. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार असून आतापर्यंत दोन टप्प्याचे मतदान पूर्ण झाले आहे. आता मतदानाचा तिसरा टप्पा सात मे रोजी आहे. दरम्यान निवडणुकीच्या काळात गैरप्रकार वाढीस लागतात. मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी पैसे वाटप होत असल्याचे प्रकार याआधी घडले आहेत. त्यामुळे अशा गैरप्रकारांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस सतर्क आहेत. निवडणूक भरारी पथकेही अलर्ट असतात. त्यांच्या याच सतर्कतेमुळे काल मुंबई उपनगर परिसरात धक्कादायक प्रकार उघडकीस आला. निवडणूक भरारी पथकाकडून नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली जात होती. या तपासणी दरम्यान सोनापूर सिग्नल परिसरात एका वाहनात पैसे सापडले. या गाडीतील ही रक्कम सुमारे तीन ते साडेतीन कोटींच्या आसपास आहे. पोलिसांनी काल सोनापूर सिग्नल परिसरात नाकाबंदी केली होती. या दरम्यान येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी केली जात होती. यावेळी पोलिसांनी एटीएम मशीनमध्ये पैसे भरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनासारखे एक वाहन अडवले. या वाहनाची तपासणी केल्यावर पैसे सापडले. या पैशांबाबत या वाहनातील लोकांकडे चौकशी केली, परंतु त्यांना समाधानकारक उत्तरे देता आली नाहीत. त्यामुळे ही गाडी भांडूप पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. त्यानंतर आयकर विभागाचे कर्मचारी तिथे आले. त्यांनी या घटनेबाबत पोलिसांकडून माहिती घेतली आणि पुढील तपासाला सुरुवात केली आहे. आता गाडीतील इतके पैसे नेमके कुणाचे आहेत, हे पैसे कुठे नेले जात होते, याची माहिती घेण्याचे काम सध्या सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.